सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. कधी विचार केलाय का, संक्रांतीला दिल दिलं जाणारे छोटंसं सुगडं हातात धरायला जरी हलकं वाटतं, पण त्यात भरलेलं असतं शतकोटी वर्षाची परंपरा, आपुलकीचा स्पर्श आणि सौभाग्याचा वरदहस्त. काळ बदलला, पिढ्या बदलल्या, पण या सुगड्याने अजूनही आपल्या नाती, संस्कृती आणि सणाच्या मुळांना घट्ट पकडून ठेवलेलं आहे. आज जाणून घेऊया हे सुगडं नेमकं काय, त्यात काय ठेवतात. सुग म्हणजे काय याचा अर्थ, आधी सुगड्याचा अर्थ आपण समजून घेऊ. सुग म्हणजे शुभ, सौभाग्य, सुसंस्कार आणि डे म्हणजे देणे, म्हणजे शुभत्व देण्याची सुंदर परंपरा आपल्याला सांगते, नाती जपा, प्रेम द्या, संस्कृती पुढे न्या. भारताची संस्कृती हे केवळ विधीमध्ये नाही तर भावनामध्ये आहे, आपल्या आपुलकीमध्ये आहे, सणाच्या गोड नात्यात दडलेली आहे. हळदी कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक, तिळगुळ हा गोडवा आणि आरोग्य, आणि त्या भेटी म्हणजे एकमेकांसाठी मनातल्या प्रेमाची चुणूक. ही परंपरा एवढी सुंदर आहे की जिथे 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 सुवासने भेटतात तिथे तिथे आनंदाची देवाणघेवाण होते, घराघरात गोडवा पसरतो. सणाचा अर्थ काय ह्या, तर माणूस माणसाची जोडला जाणं. आणि हे सुगडे ही किती छोटी भेट आहे, पण आपल्याला अगदी त्याच गोष्टीची आठवण करून देते. तिळगुळाच्या गोडीतलं प्रेम, हळदी कुंकवाचं सौभाग्य आणि संस्कृतीची दिव्य उजळण, हेच आहे सं सं संक्रांती सुगड्याचं खरं सौंदर्य. साधंसं सुगडं पाहता जरी छोटं वाटलं तर त्यात दडले आहे संस्कृतीचं सौंदर्य आणि आपल्या नात्याचा गोडवा आणि आपल्या परंपरेचं अमूल्य धन. आजच्या व्यस्त जगामध्ये ही छोटी भेट आपल्याला सांगते, थोडं थांबा, थोडं हसा आणि थोडं प्रेम वाटा. कारण सण म्हणजे फक्त पूजा तर आहेच आहे, अर्चना आहेच आहे. सण म्हणजे मन जोडण्याचा उत्सव, सण आणि प्रेमाची देवाणघेवाण. आणि संक्रांतीचे सुगडे म्हणजे काय, त्या प्रेमाची, त्या आपुलकीची, मी तुझ्याबरोबर आहे अशी गोडशी आठवण. संक्रांतीला सुगड्याची पूजा अर्चना अवश्य करावी. संक्रांतीच्या दिवशी ते कशी करावी सोप्या पद्धतीने आपण जाणून घेऊया. ह्या यापूर्वी मी सुगड्याचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि सुगडे का पूजतात, सुगड्यांचंच का महत्त्व आहे, तर कारण हे धरणी मातेचा आशीर्वाद आहे. कारण मातीची सगळी भांडी म्हणजे धरणी मातेचा, आपल्या जल भूमातेचा आशीर्वाद असतो, म्हणून आपण सुगडे पूजायचे असतात. काय करायचं आपण, देव अर्चना दिनचर्या आपली झाल्यानंतर, देव अर्चना झाल्यानंतर देवघराच्या जवळच एक चौरंग टाकायचा.
ते चौरंग टाकल्यानंतर एक लाल किंवा पिवळा कप त्याच्यावर चौरंगावर टाकायचं. आधी ते जागा आपण सगळी पुसून झाडून पुसून शुद्ध करून घ्यावी पाण्याने, गंगाजल शिंपडावं आणि तिथं आपण धूप दीप नैवेद्य समई लावावी. आणि आपण बाजारातून सुगडे आणायचे, पाच सुगडे, पाच मोठे आणायचे आणि पाच छोटे, म्हणजे त्याच्यामध्ये मावेल असे छोटे, एकूण दहा सुगडे. आणि आमच्याकडे एक असं येळणी असं म्हणतात, येळणी म्हणजे एक छोटंसं ताट टाईप असतं, छोटी डिश टाईप सुगड्याचीच म्हणजे मातीचीच, त्याला आमच्या इकडे येळणी म्हणतात. तुमच्या इथं काय म्हणतात माहिती नाही, मला कमेंट करून नक्की सांगा की काय म्हणतात. तर ते आपण आणायचं. त्याच्यानंतर आपण ते सुगडे आधी गंगाजलानं शिंपडून घ्यायचं, शुद्ध करून घ्यायचं थोडंसं. त्याच्यानंतर आपण हळदीचं आणि कुंकवाचे, हळदीचे पाच रेषा आणि कुंकाच्या पाच रेषा असं त्या सुगड्याला करून घ्यायच्या हळदी कुंकानं. त्याच्यानंतर आपण दोरा असतो सुतवायचं, दोऱ्याने सुतवायचं, रील असते आपल्याकडे, पांढऱ्या रिलीनं सुतवायचं, म्हणजे जे उपलब्ध आहे ते पांढरी, लाल, पिवळी अशी कोणती जी आहे तसंच पांढऱ्यानंच सुतवतात. पांढऱ्याने आपण पाच पदर त्याला सुगड्याला सुतवायचे असतात. त्याच्यानंतर आपण सुतवल्यानंतर त्याच्या फणी करंडेसुद्धा असतात, पाच फणी असतात. पा फणी करंडे म्हणजे काय असतं, छोट्या छोट्या प कंगवे असतात, पाच कंगवे आणायचे, पाच करंडे आणायचे असे प्लास्टिकचे. तसं तर पितळाचं द्यावं, स्टीलचं द्यावं, पितळाचं द्यावं असं आहे, पण आता पितळ असं कोणी देत नाही, पहिले पूर्वी द्यायचे, पण त्याच्यामुळं आपण आता प्लास्टिकच आणावं लागतं. त्याच्यामुळं आपण कंगवे पा प्लास्टिकचेच आणायचे आणि करंडेसुद्धा प्लास्टिकचेच आणायचे. आरशे आणायचे, छोटे छोटे आरते आरशे मिळतात. त्या करंड्यामध्ये आपण थोडंसं हळद आणि कुंकू मिक्स, कुंकू टाकायचं कुंकू करंड्यामध्ये, आणि ते पाची करंडे आपण कुंकाने भरून ठेवायचे. एक हळदीचं थोडंसं हळद, फणी करंड्यालासुद्धा हळद कुंकू थोडंसं आपण ठिपके देऊन टाकायचे त्याला. त्या ते सुद्धा फणी करंडेसुद्धा आपण सुतवायचे. आधी क फणी म्हणजे कंगवा, छोटा कंगवा ठेवायचा, त्याच्यावर छोटे आरसा ठेवायचा, त्याच्यानंतर हे करंडा ठेवायचा आणि काळ्या मण्याची पोत मिळते, ती काळ्या मण्याची पोतसुद्धा त्याला अटॅच करून टाकायची आणि ते पण दोऱ्याने सुतून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते पडू नये. त्याच्यानंतर आपण हे सुगडेची पूजा करायची. त्या चौरंगावर हे पाची सुगडे ठेवायचे. त्याच्यामध्ये सुगड्यामध्ये काय घालायचं, सुगड्यामध्ये आपण ऊस, ओळ, ओंब्या मिळतात, हरभऱ्याचे हरभरे, भुईमुगाच्या शेंगा, गाजराचे काप, बोरं, पेरूच्या फोडी, असं सगळं सामान आपल्याला बाहेर मिळतं संक्रांतीचं. ते सामान आणायचं आपण, ते त्याच्यामध्ये थोडं थोडं ॲड करायचं. आधी आपण स सुगड्यामध्ये हळदी कुंकू हलवा असं घालायचं. त्याच्यानंतर हे ते तीळ गूळ घालून मग हे सगळे आपण जे सामान आणलेलं आहे बाजारातून ते थोडं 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 त्याच्यामध्ये पूर्ण भरून टाकायचं. त्याच्यानंतर आपण हे कंगवे जे आपण सुतून ठेवलेले ते पाची सुगड्यावर ठेवून द्यायचे. त्याच्या आपण धूप दीप समई प्रज्वलन करायची, हळदी धूप दीप नैवेद्य क दाखवायचा, नैवेद्य पण दाखवायचा, साखर. त्या दिवशी आपण ते तिळगुळाचा लाडू करतो, ते तिळगुळाचा लाडू दाखवायचा. त्याच्यानंतर आपण देव आरती पूजा आरती करायची. आरती झाल्यानंतर आपण ते सुवासिनीला आपण एक वाण सुगड्याचं एक वाण देवाला द्यायचं, एक वाण तुळशी मातेला द्यायचं. त्याच्यानंतर आपण ज्या सवा सुवासिनीला बोलतो त्यांनासुद्धा वाण द्यायचं. वाण देताना सुद्धा काय करायचं की आपण जो पदर असतो तो पदर त्याला लावायचा त्या सुगड्याला आणि तो दे देवाला द्यायचा आणि देवाला मनोभावे मन नमस्कार करायचा आणि म्हणायचं की माझं सौभाग्य अखंड राहू दे देवा, सुख समृद्धी राहू दे तुझ्या कृपेनं, म्हणून देवाला ते द्यायचं. तुळशी मातेला पण द्यायचं. तुळशी मातेला सुद्धा म्हणायचं की हे वाण घे तुळशी माता आणि मला सौभाग्याचं वरदान तू दे, असं म्हणून नमस्कार करायचा, मनोमनी नमस्कार करायचा. सुवासिनीला सुद्धा आपण बोलवल्यानंतर त्यांना सुवासिनीचं सुद्धा मानपान करायचा, हळदी कुंकू द्यायचं आणि ते आपण जो पदर तिला लावायचा तो सुगड्याला तिला पण लावायला सांगायचं, सुवासिनीला पण सांगायचं की तो पदर लावायचा, जेणेकरून हे पदर लावणं म्हणजे काय, आपण देवाणघेवाण करायचं सो सौभाग्याचं, हळदी कुंकाचं आणि मग नमस्कारसुद्धा करायचा. अशा सोप्या पद्धतीने असं सुगड्याचं वाण असतं आणि सुगड्याचं वाण करायचं करायचं पण आहे. कोणी पाच एखाद्या वेळेस आपल्याला जर नाही जमलं एखाद्या वेळेस वयामानानुसार तर ह्याचं उद्यापनसुद्धा असतं की उद्यापन केल्यानंतर हे वाण करायची तेवढी आवश्यकता नसती, केलं तरी चालतं नाही केलं तरी चालतं असंही म्हणलं जातं. हे सुवासिनीचं उद्यापनासुद्धा क करता कोणी कोणी करतात. असं हे सुगड्याचं वाण सुंदर असं सुगड्याचं वाण प्रत्येकाने करावं संक्रांतीला, संक्रांतीच्या दिवशी आवर्जून करावं. एखाद्या संक्रांतीला आपल्याला अडचण आली, काय आली प्रॉब्लेम, तर आपण संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत हे वाणाचं वाण करू शकतात. जे कोणी कोणी काय करतात, रविवारी असते, पौष महिन्यातला रविवारसुद्धा शुभ मानलेला आहे, रविवारीसुद्धा हे वाण ओसा करतात, ह्याला वाण ओसा असं म्हणतात. हे केलं जातं. रथसप्तमी शेवटी जर आपल्याला काय काही वाटलं प्रॉब्लेम काही काही करताना तर रथसप्तमीला याची सांगत असते, रथसप्तमीला हे वाण करू शकतात आपण. त्या हे तर पाच सुगड्याचं वाण झालं. त्याच्यानंतर आपण जे वाण आणतो ना, आपण वाण जे वाण करण्यासाठी सुवासिनीला देण्यासाठी, तर ते वाणसुद्धा आपण जे आणलं काही आता फणी करण आरशे हळदीचा कुंकाचा करंडा जे काही आपण चॉईस करून आणले ते सुद्धा असंच आपण ताटामध्ये आधी चौरंग ठेवायचा, त्याच्यामध्ये ताटामध्ये हे सगळे वाण ठेवायचे, त्यालासुद्धा हळदी कुंकू वाहून नमस्कार करायचा आणि देवाला मनोमनी सांगायचं की हे वाण करत करते देवा, ते माझं सौभाग्य अखंड राहू दे असं म्हणून नमस्कार करायचा. हे सुद्धा वाणाची सुद्धा अशी पूजा अर्चना करूनच आपण सुवासिनीला ते वाण द्यायचं असतं.
हे सण कसं असतं, हे पूजा तर असतीच आहे. सण कसा म्हणजे मन जोडण्याचा उत्सव असतो. हा सण म्हणजे प्रेमाची देवाणघेवाण आणि संक्रांतीचे सुगडे म्हणजे काय, ते प्रेमाची, आपुलकीची, मी तुझ्याबरोबर आहे अशी एक छोटीशी आठवण असते. तिळगुळाच्या गोडीतून आपण गोड बोलायला शिकतो आणि हळदी हळदी कुंकवातून सौभाग्याचा आशीर्वाद देतो आणि या सुगड्यातून संस्कृतीचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आपली संस्कृती जगभर उजळू द्या. हळदी कुंकाचं वाण हे दिलं जात नाही, फक्त दिलं जात नाही, ते आशीर्वाद म्हणून पुढे सरकतं. ही सुंदर परंपरा पुढील पिढ्यापर्यंत पोहोचण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि संस्कृतीची ज्योत जिवंत ठेवा. शुभ संक्रांती. जय सूर्यनारायण.